लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्तीसगड येथील रायपूर येथे झालेल्या राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत नाशिक येथील 20 वर्षीय देव महेंद्र चव्हाण यांनी प्रथम क्रमांक पटकावून सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलेलं आहे. नाशिकमधील आस फिटनेस क्लबचा तो विद्यार्थी असून देव महेंद्र चव्हाण या 20 वर्षीय युवकानं राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत सहभागी होऊन प्रथम क्रमांक पटकावून सुवर्ण पदक प्राप्त केलेला आहे. सुवर्ण पदक प्राप्त करणारा तो या स्पर्धेतील सर्वात कमी वयाचा स्पर्धक ठरलेला आहे. राष्ट्रीय स्पर्धेत नाशिकचं नाव चमकवणाऱ्या देव महेंद्र चव्हाण याच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव केला जातोय. देव महेंद्र चव्हाण हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण यांचा मुलगा असून त्याचे पोलीस खात्यातील वरिष्ठांकडून देखील विशेष कौतुक केले जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.